आमच्या गावचे खऱ्या अर्थाने गेले 20 वर्ष ज्यांनी या समाजाशी नाळ जोडली ते आमचे आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे सध्या शिरूर लोकसभा मतदारसंघातनं उमेदवार म्हणून उभे आहेत. परंतु उमेदवार उभा असताना खऱ्या अर्थाने जनसामान्याचे तळागाळामध्ये गोरगरिबांचं न्याय हक्क करण्याचं काम खऱ्या अर्थाने दादांच्या माध्यमातून झालं. त्याचं व जो जागा जुगतं उदाहरण जर म्हटलं तर आम्ही आमच्या गावच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आमचं लांडेवाडी गाव हे पहिल्यांदा एक खडकावरती वसलेले एक गाव होतं, परंतु या खडकावरती वसलेल्या गावातनं एक नंदनवन आणि एक खऱ्या अर्थाने शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये असेल किंवा सर्व क्षेत्रामध्ये असेल, हे पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरचं गाव म्हणून त्यांनी नावाजलं. मग आमच्या गावामध्ये सुरुवातीला वाडीवरती वस्तीवरती जाण्यासाठी रस्ते नव्हते, परंतु आज गावामध्ये जर पाहिलं तर एक देखील वस्ती अशी नाही आहे की तिच्यावरती रस्ता डांबरीकरण असेल किंवा कॉन्क्रीटकरण नाही आहे. एक अर्धी जर काय थोडं जर वादाचा विषय असेल, रस्त्याच्या संदर्भात तक्रारी असतील, ते सोडले तर सगळेच रस्ते आमचे पूर्ण झालेले आहेत. दुसरे म्हणजे प्रत्येक वाडी वस्तीवरती मंदिरं असतील किंवा समाज मंदिरं असतील, ही लोकांच्या म्हणजे करमणुकीसाठी किंवा सामाजिक किंवा धार्मिक कार्यासाठी जे जे काही लागत असेल ते दादांनी मग लोकसभेच्या माध्यमातून असेल, आमदार असेल, राज्याच्या किंवा केंद्राच्या माध्यमातून निधी आणून ती मंदिरं किंवा समाज मंदिरं उभे केली आणि त्या माध्यमातून आज संबंध गावामध्ये एक धार्मिक कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने चालतो. दुसरं म्हणजे पुणे जिल्हा जर म्हटलं तर खऱ्या अर्थाने एक विद्येचं माहेरघर म्हणून समजलं जातं, परंतु आमच्या लांडेवाडी गावामध्ये आम्ही पुणे जिल्ह्याच्या नंतर जर खऱ्या अर्थाने पुणे जिल्ह्यामध्ये एक आमचं लांडेवाडी गाव हे खऱ्या अर्थाने विद्येचं माहेरघर म्हणून समजू शकतो. कारण पहिल्यांदा आमची पहिली ते सातवीपर्यंतच एक शाळा होती, परंतु दादांनी खऱ्या अर्थाने किंवा ग्रामस्थांच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीने हायस्कूल उभं केलं. मग दहावीपर्यंत शाळा झाली. त्यानंतर दादांनी खऱ्या अर्थाने इतरत्र मुलांना इंग्लिश मिडियमसाठी एक चांगल्या पद्धतीने शिक्षण घ्यावं म्हणून त्यांनी आमच्या गावामध्ये इंग्लिश मिडियम देखील पहिल्यांदा काढली. मग नर्सरीपासून सुरुवात केली तर आज जर पाहिलं तर MBA, D.Ed, B.Ed या अशा पद्धतीची कॉलेज काढली आणि आज या कॉलेजच्या माध्यमातून संबंध जिल्ह्यातील जरी म्हटलं तरी हरकत नाही, संबंध जिल्ह्यातील विद्यार्थी इथे शिकत असतात आणि त्या माध्यमातून आज त्याचे विद्यार्थी खऱ्या अर्थाने देशाच्या काही राजकीय असेल किंवा विविध क्षेत्रामध्ये किंवा IT कंपन्यांमध्ये एक टॉप लेवलला काम करतात. आणि हे करत असताना दादांनी आमच्या गावासाठी आज केलेलं काम हे ना भूतो ना भविष्य अशा पद्धतीचं काम आहे आणि हे काम निश्चितप्रमाणे आमच्या गावातील प्रत्येक नागरिक हे कामाला त्यांचा एक मोठा अभिमान आहे आणि त्या अभिमानाच्या माध्यमातून निश्चितप्रमाणे आता उद्याची ही आता जी निवडणूक आलेली आहे त्या निवडणुकीच्या माध्यमातून आमचं गाव पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे. आणि पाठीशी असताना खऱ्या अर्थाने मग आज मराठी शाळेच्या माध्यमातून जर पाहिलं एक चांगल्या पद्धतीने त्यांनी जर जिल्हा परिषद शाळेला जर हे केलेले आहे, मग अंगणवाड्या असतील, त्या सगळ्यांच्या माध्यमातून एक अतिशय चांगलं काम केलेलं आहे. मग आज लहान मुलांसाठी क्रिकेटसाठी एक क्रिकेटचं ग्राउंड देखील तयार केलेले आहे. मग मोठमोठे सामाजिक असेल असे विविध उपक्रम दादांनी आमच्या गावामध्ये राबवलेले आहेत आणि भविष्य काळामध्ये जे काही राहिलेली छोटे मोठी कामं असतील ते निश्चितप्रमाणे दादांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा आम्ही सर्व गाव ग्रामस्थांच्या वतीने आम्ही निवेदन देतो आणि दादांना आमच्या गावच्या वतीने पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि आज जर पाहिलं तर आमचं गाव पूर्णपणे बाहेर पडलेले आहे. आज जर प्रत्येक तालुक्याच्या कानाकोपऱ्यात जर पाहिलं, जिल्ह्याच्या साई तालुक्यामध्ये जर पाहिलं तर प्रत्येक गावात आमचे 8-8 10-10 गाड्या आमच्या आजही गेलेल्या आहेत. आणि भविष्यात 2-3 दिवस जरी राहिले त्या 2-3 दिवसामध्ये देखील आम्ही सर्व जीवाचं रान करून आमच्या दादांना निश्चितप्रमाणे आम्ही बहुमताने विजयी करणार आहे. एवढंच मी आपल्या सर्व गावकऱ्यांच्या वतीने मी सांगू इच्छितो.